सुभेदार सारखा एका अ, गाजलेल्या चित्रपटाचा एक छोटासा भाग होता आलं. अ, त्या चित्रपटाच्या प्रमोशन्ससाठी खूप प्रेक्षकांना भेटता आलं, त्यांच्याकडून त्यांचा प्रतिसाद घेता आला.
ओ टी टीवर सुद्धा आणि चित्रपटगृहात सुद्धा मराठी फिल्म्स इक्वली खूप चांगल्या चालल्या. मराठी अ, चित्रपटांसाठी हे वर्ष खरंच खूप चांगलं गेलं.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण रेड कार्पेट सुरू आहे आणि कोणी एंट्री घेतली बघा. कसे आहात?
हॅलो, हाय, नमस्कार. मी itsmajja boy virajas kulkarni तुमचं स्वागत करतो.
कशी आहेस तू?
पण कसे आहात?
मस्त.
मी खूप मस्त आहे. आणि काय म्हणतात, कोऑर्डिनेट करायचं असं ठरवलेलंच असतं का? आता बोलू नका की ते झालंय.
ते आता
नाही, खरंच झालं, कारण हा त्याचा शर्ट हा त्यांनी अ, असे अजून दोन तीन मागवून ठेवले होते आणि त्यांनी हे ठरवलं.
खरं खरंच हो, की हा घालू का, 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 जे शेवटच्या क्षणाचं जे एक धावपळ असते.
हा, आणि मी माझं हे आधीच ठरलेलं होतं, कारण मी औरंगाबादवरून येणार होते इव्हेंट करून, त्यामुळे मला पटकन तयार व्हायचं होतं. सो हे खरंच आपोआप घडलेलं आहे.
पण कन्फ्युजन झालं मला की सोपा प्रश्न असो, शिवानी कुठला रंग घालतीयस, मग ती रंग सांगते, मग त्या रंगाचं काहीतरी शोधायचं, घालायचं, सगळं मॅचिंग आहे म्हणतात, कौतुक करतात.
अगदीच. पण दोन हजार तेवीस हे वर्ष मराठी चित्रपटसृष्टीसाठी फार हिट ठरलंय. Back to back hit movie झाल्या ज्या प्रेक्षकांनी उचलून धरल्या. दोन हजार तेवीस कडे तुम्ही कसं बघताय कलाकार म्हणून?
अ, माझ्यासाठी I think खूप खास होता अ, चित्रपटसृष्टीच्या दृष्टीने, कारण मी डिरेक्ट केलेली पहिली फिल्म मागच्या वर्षी जॅनमध्ये रिलीज झाली, त्यामुळे पहिल्यांदाच ॲज अ फिल्म मेकर म्हणून ते वर्ष मला बघता आलं आणि खूप काही शिकता आलं त्याच्यातनं. अ, खूप अप- मस्त एक्सपिरियन्स होता. खूप वेगळ्या धाटणीची फिल्म होती, त्यामुळे एक भीती होती, पण I am glad to say त्याला थिएटर्समध्ये, ओ टी टीवर सगळीकडे खूप चांगला प्रतिसाद मिळतो. त्यामुळे वर्षाचा अ, वर्षाची सुरुवातच गोड झाली माझ्यासाठी. आणि त्यानंतर खूप सुंदर आणि वैविध्यपूर्ण विषयांवरच्या फिल्म्स आपल्या मराठी सृष्टीतल्या बघता आल्या. त्यातल्या अ, सुभेदार सारखा एका अ, गाजलेल्या चित्रपटाचा एक छोटासा भाग होता आलं. अ, त्या चित्रपटाच्या प्रमोशन्ससाठी खूप प्रेक्षकांना भेटता आलं, त्यांच्याकडून त्यांचा प्रतिसाद घेता आला. या सगळ्यामुळे I think I have grown as a artist किंवा I have grown as an actor किंवा या क्षेत्रातला एक कोणीतरी होतकरू प्रयत्न करू पाहणारा एक अ, घटक असल्यामुळे it was a very important year.
मला पण घरची फिल्म असल्यामुळे <laughs> अ, विराजसच्या एक्सपिरियन्स मधून खूप काही गोष्टी शिकता आल्या आणि मला आनंद या गोष्टीचा होतो की ओ टी टीवर सुद्धा आणि चित्रपटगृहात सुद्धा मराठी फिल्म्स इक्वली खूप चांगल्या चालल्या. बाईपण भारी देवा, अ, नाळ टू आणि अ, सुभेदार ऑफकोर्स. आम्हाला खूप आनंद आहे की आज सुभेदारला पाच नामांकन आहेत आणि मला असं वाटतं की इतक्या महत्त्वाच्या विषयावरचा हा चित्रपट आहे आणि त्याचा छोटासा भाग असल्याचा खूप आनंद आहे. त्यामुळे मला असं वाटतं मराठी अ, चित्रपटांसाठी हे वर्ष खरंच खूप चांगलं गेलं.
Thank you so much. असेच गोड राहा, कारण का तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला मला नेहमीच फार आवडतं आणि हे स्माइल नेहमीच ठेवा.
आम्हालाही मज्जा येते तुझ्यावर इंटरव्ह्यू करायचं. Thank you.
Thank you so much and all the very
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.